नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला देत असते हे शुभ संकेत. तुळशीने जर हे शुभ संकेत दिले तर समजून जा की तुमचे लवकरच चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते, तर ते कसे जाणून घेऊया. हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं गेलं आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्णांना कोणताच प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनेमानं पूजा करतो तर त्याच्या जीवनात कधीही कोणतंही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर या तुळशीचे रोप आपल्या अंगणात लावले तर येणारी सर्व संकट, वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होतं. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच घरात इतर कोणतंही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचं रोप नक्की असावं. तुम्हाला जर जास्त झाडं अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे झाडे तुमच्या घरामध्ये लावू शकता, परंतु त्यासोबतच तुळशीचं रोप हे आवर्जून आपल्या घरात असावंच. जर आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार असेल, घरामध्ये सुख समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानं येऊ लागतात आणि तुळशीचे रोप हे टवटवीत दिसू लागतं. दररोज महिलांनी नित्यनेमानं तुळशीला पाणी अर्पण करावं. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी किंवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केलं तर आपल्याला त्याचे चांगले फळ प्राप्त होत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये इतर नवीन तुळशीचं रोपं येऊ लागली तर ते देखील खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे, तुमच्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये तुम्हाला प्रगती, भरभराट होणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र देखील सुरू होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगलं आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवते, तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे.
तुमची जी अडलेली कामं आहेत तर ती देखील पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालावेत. यामुळं तुमची जी काही अडलेली कामं असतील किंवा कोणत्याही कामामध्ये जर विनाकारण अडचणी येत असतील तर ते देखील कामं पूर्ण होणार आहेत, अडचणी दूर होणार आहेत आणि अडकलेले पैसे देखील लवकरात लवकर परत मिळणार आहेत. तर काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही तुळशीचे रोप सुकत जाते. तर याचे हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावरती कोणता तरी मोठं संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपला धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचं रोप कधीही सुकू देऊ नका, वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. तुळशीच्या रोपाला रोज नित्यनेमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत जा. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार आणि टवटवीत असावीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार, आपलं कुटुंब देखील सुखी राहतं, आनंदी राहतं. त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असा आपला संसार असतो. जर घरासमोरील झाडं सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत आणि त्यामुळं अशी झाडं लवकरच घरासमोरून काढून टाकावीत आणि नवीन झाडं त्या ठिकाणी लावावीत आणि त्या झाडांची देखील काळजी घ्यावी. तुळशीचे हिरवेगार फुललेले जर रोप दिसले तर तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागल्या तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि त्यामुळं तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनेमानं पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणही किंवा पाण्याचा एक थेंबही न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती आणि सौख्य लाभतं, संसार तिचा सुखाचा होतो. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. यामुळं वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळं घरातील प्रगतीत येणारे सर्व अडथळे देखील दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप जर गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतात. घरातील आपापसात संबंध, पारिवारिक संबंध बिघडू लागतात. घरामध्ये विनाकारण छोट्या छोट्या कारणावरून वादविवाद होऊ लागतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर दररोज तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा नक्की प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली अखंड अक्षदांचे आसन करायचं आहे आणि त्यावरती दिवा लावायचा आहे. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्यानं आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळं सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात.
आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजेच तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात व्यवसायात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू जर येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजेच अतिशय शुभ संकेत असतात. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होणार असतात आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये व्यवसायामध्ये वाढ होणार असा हा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी एखादी मोठी इच्छा असेल तर ती पूर्ण देखील होणार आहे. ज्या घरात बहरलेले तुळशीचे रोप असते तर त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते. तर त्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते तर त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी ही लक्ष्मी मातेची मैत्रीण आहे आणि सायंकाळच्या वेळेस ज्यावेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो तर त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील घरामध्ये टिकून राहते आणि आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळं पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील याचे वर्णन करायचे. जर त्यांच्या अंगणातील तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्याची तुळस, एखाद्या घरातील तुळस जर सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असं घडतं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असं होणं अत्यंत अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादं मोठं संकट येऊ शकतं किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते त्या आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. आणि या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमच्या घराचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा एखादी कोणती तरी मोठी इच्छा तुमची लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून एखादं अडलेलं काम आहे तर ते देखील पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुमचे एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, यश प्राप्त होणार आहे. आता आपण घरामध्ये तुळस कोणत्या दिशेला ठेवावी किंवा कोणत्या दिशेला चुकूनही ठेवू नये याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर घरामध्ये आपण तुळस कुठेही ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठं नुकसान देखील सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्या मोठं तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतं. शहरातही अनेकजण आपल्या घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळं अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळशी महत्त्वाची मानली जाते. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पानं खाल्ल्यानं अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं आणि त्यामुळं घरात शांतता, सुख समृद्धी टिकून राहते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचं रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुम्ही लावू शकता, परंतु पूर्व दिशेला तुळशी कधीही लावू नये किंवा ठेवू नये असं म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस कधीही ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास घराला दोष लागू शकतो आणि फायदेऐवजी नुकसानच होऊ शकतं. त्यामुळं तुळस ही योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सर्व दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगलं राहतं. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी तुळस सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय मानली जाते आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे तर ते लगेच पहा आणि चुकीच्या ठिकाणी ठेवली असेल तर लगेचच त्याची जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.